वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आपले गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे. तो शुभ दिवस आहे 27 ऑगस्ट. आपले गणपती घरी येणार आहेत. तर गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, ते आपल्या घरासाठी कशा प्रकारे शुभ आहे, हे बघण्यासाठी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जी आपण गणपतीची मूर्ती निवडणार आहोत ती शक्यतो कशी निवडावी, कोणत्या प्रकारची मूर्ती असावी जेणेकरून आपल्याला त्याचा लाभ भेटेल, ही माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत आपली गणपती मूर्ती कशी असावी, गणपती मूर्ती निवडण्याचे मार्गदर्शन. तर बघा, सुरुवातीला आपण बघणार आहोत मूर्तीची दिशा. गणपतीचे मुख दक्षिणेकडे नसावे. पूर्व, पश्चिम किंवा उत्तरमुखी मूर्ती उत्तम मानली जाते. म्हणजे गणपती बाप्पांचे तोंड कोणत्या शुभ दिशेला आपण बसवावे, कोणती शुभ दिशा आहे, पूर्व, पश्चिम किंवा उत्तरमुखी या तिन्ही दिशेला आपण गणपतीचे तोंड करून बसवू शकतो. घरात पूर्वाभिमुख किंवा पश्चिमाभिमुख मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. म्हणजे आपण जे घरामध्ये गणपती बसवणार आहोत त्याचे तोंड पश्चिमेला किंवा पूर्वेकडे तोंड करून बसवलं तरी सर्वात शुभ मानले जाते. मूर्तीची स्थिती, बसलेला गणपती असावा. म्हणजे बसलेला गणपती म्हणजे लालबागच्या राजासारखा घरासाठी सर्वोत्तम मानला जातो. तो शांतता, सुख, समृद्धी देतो. उभा गणपती सामान्यतः मोठ्या उत्सवासाठी असतो, घरात फारसा घेतला जात नाही. झोपलेला गणपती घरगुती बसवणीसाठी योग्य मानला जात नाही. तर हात व सोंडेची स्थिती कशी असावी? सोंड डावीकडे वळलेली, आपण समोरून पाहताना उजवीकडे दिसणारी मूर्ती घरासाठी उत्तम असते. ती सौम्य आणि शांतता देणारी असावी. उजवीकडे वळलेली सोंड पूजेसाठी कडक नियम पाळावे लागतात, म्हणून घरात क्वचितच घेतली जाते. गणपतीच्या उजव्या हातात वरदहस्त, आशीर्वादाची मुद्रा असलेली मूर्ती शुभ मानली जाते. आकारमान कसे असावे? घरातील गणपतीची मूर्ती लहान आणि साधे असणे श्रेष्ठ मानले जाते. 1 ते 3 फूट उंची सामान्यतः पुरेशी असते. खूप मोठी मूर्ती घरात ठेवल्यास विसर्जन व पूजेसाठी अडचणी येतात.
साहित्य: शक्यतो शाडू मातीचा गणपती घ्यावा. तो पर्यावरणपूरक असून सहज विसर्जन करता येतो. प्लॅस्टर ऑफ पॅरिस म्हणजेच POPच्या मूर्ती टाळाव्यात. वेशभूषा व रंग कसा असावा? गणपतीची मूर्ती हलके, आकर्षक व नैसर्गिक रंग असावेत. लाल, पिवळा, केशरी असे शुभ रंग विशेष मानले जातात. एकूणच सांगायचं तर घरात बसवणारा गणपती हा शांत, डावीकडे वळलेली सोंड असलेला, बसवलेला शाडू मातीचा साधा व मोहक गणपती असा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.